माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पंढरपूर तालुका हादरला, ज्येष्ठ नागरिकाचा चाकूने भोसकून खून, गळ्यावर छातीवर चाकूने वार. ओझेवाडी तालुका पंढरपूर येथे एका ज्येष्ठ व्यक्तीच्या गळ्यावर, पोटावर, छातीवर चाकूने वार करून खून केल्याची घटना बुधवारी सकाळी साडेनऊच्या सुमारास घडली. सूर्यकांत देवप्पा रेवे, वय वर्ष पासष्ट, राहणार पंढरपूर. पोलीस ठाण्यामध्ये दाखल फिर्यादीत म्हटले आहे की एका महिलेशी अनैतिक संबंध असल्याचे सूर्यकांत रेवे यांना माहीत होते. इतर नातेवाईकांना सांगलीची भीती तसेच कुमार जाधव, राहणार उजेवाडी, तालुका पंढरपूर याला होती. त्या कारणावरून मनात संशय धरून कुमार जाधव याने सूर्यकांत रेवे यांच्या गळ्यावर, पोटावर चाकूने वार करून त्यांना जीवे ठार मारले. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले व वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर यांनी घटनास्थळी भेट दिली. यानंतर कुमार जाधव याला ताब्यात घेण्याचे आले असून या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.